आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सुरज पाटील टोळीस सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपार केले. टोळी प्रमुख सूरज संभाजी पाटील वय वर्ष 29 आणि टोळी सदस्य अक्षय नामदेव पाटील वय वर्ष 27, दोघे राहणार कवठेपिरान. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर हा आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सूरज पाटील टोळीविरुद्ध सन 2017 ते 2022मध्ये खून करून पुरावा नष्ट करणे, टोळीची दहशत राहावी या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, शिवीगाळ, मारहाण करणे, गांजा अवैधरित्या बाळगणे, विक्री करणे असे शरीराविरुद्धचे आणि इतर गुन्हे दाखल आहेत. ही टोळी कायदा न जुमानणारी आहे. त्यामुळे या टोळीविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्या प्रस्तावाचे अवलोकन करून टोळी प्रमुख सूरज संभाजी पाटील आणि अक्षय नामदेव पाटील यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपारी आदेश दिला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यावर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढेही करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली.